नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. गावरान कोंबडी पालन करून तुम्ही चांगला नफा मिळवू शकता. जर तुमच्याकडे शंभर कोंबड्या असतील तर त्यातून दररोज आठशे ते एक हजार रुपये मिळण्याची शक्यता आहे. काही जण महिन्याला चोवीस हजार रुपयांपर्यंत कमाई करतात. विस्तार. गावरान कोंबडी पालन एक चांगला व्यवसाय असू शकतो, विशेषतः जर तुम्ही स्थानिक बाजारात चांगल्या किमतीत विक्री करू शकत असाल. गावरान कोंबड्यांच्या अंड्यांची आणि मांसाची मागणी जास्त असते, ज्यामुळे तुम्हाला चांगला नफा मिळू शकतो. उदाहरण, जर तुमच्याकडे शंभर कोंबड्या असतील तर त्यापैकी ऐंशी कोंबड्या दररोज अंडी देऊ शकतात. प्रत्येक अंड्याची किंमत दहा रुपये मानल्यास तुम्हाला दिवसाला आठशे रुपये मिळतील. महिन्याला आठशे स्टार तीस बरोबर चोवीस हजार रुपये मिळू शकतात. इतर फायदे. गावरान कोंबडी पालन करण्यासाठी जास्त खर्च लागत नाही. तुम्ही स्वतःसाठी आणि कुटुंबासाठी आवश्यक असलेले अन्न देखील तयार करू शकता. गावरान कोंबड्यांचे मांस आणि अंडी पौष्टिक असतात, ज्यामुळे तुमची आणि तुमच्या कुटुंबाची आरोग्य सुधारते. नफा वाढवण्यासाठी काही टिप्स. गुणवत्तेवर लक्ष द्या. गावरान कोंबड्या चांगल्या जातीच्या निवडा आणि त्यांची योग्य काळजी घ्या, ज्यामुळे त्यांचे आरोग्य चांगले राहील आणि ते जास्त अंडी देतील. उत्पादन वाढवा. तुम्ही कोंबडीच्या पाळत असलेल्या जागेत सुधारणा करून अधिक कोंबड्या ठेवू शकता आणि उत्पादन वाढवू शकता. मार्केटिंग करा. तुम्ही तुमच्या भागातील स्थानिक बाजारात किंवा हॉटेलमध्ये कोंबड्या आणि अंडी विकू शकता. खर्चावर नियंत्रण ठेवा. तुम्ही कोंबडीच्या अन्नाची आणि औषधांची किंमत कमी ठेवण्याचा प्रयत्न करा. निष्कर्ष. गावरान कोंबडी पालन एक फायद्याचा व्यवसाय असू शकतो, जर तुम्ही योग्य नियोजन आणि व्यवस्थापन केले. तुम्ही चांगल्या पद्धतीने पालन करून आणि योग्य मार्केटिंग केल्यास तुम्हाला चांगला नफा मिळू शकतो. गावरान कोंबडी पालन करून चांगले पैसे मिळू शकतात. एका कोंबडीच्या विक्रीतून चारशे रुपये मिळू शकतात. अंडी विकून एका अंड्याला दहा रुपये मिळतात, तर पिल्ले विकल्यास एका पिल्लाला तीस रुपये मिळतात. विस्तृत माहिती. कोंबडी विक्री. गावरान कोंबडी मोठ्या झाल्यावर विक्रीसाठी चांगली असते. एका कोंबडीची किंमत चारशे रुपये असू शकते. अंडी विक्री. गावरान कोंबड्या चांगल्या प्रमाणात अंडी देतात. एका अंड्याची किंमत दहा रुपये असू शकते. पिल्ले विक्री. गावरान कोंबडीच्या पिल्लांची विक्री देखील एक चांगला व्यवसाय असू शकतो. एका पिल्लाची किंमत तीस रुपये असू शकते. उत्पादन. गावरान कोंबडीचे उत्पादन नैसर्गिकरित्या होते, ज्यामुळे त्यांच्या मांस आणि अंड्यांची चव अधिक असते. त्यामुळे ग्राहक त्यांना चांगला दर देतात. मार्केट. गावरान कोंबड्या आणि त्यांच्या उत्पादनांसाठी चांगला बाजार आहे. शहरी आणि ग्रामीण भागांमध्ये लोक गावरान कोंबड्यांच्या उत्पादनांना प्राधान्य देतात. खर्च. गावरान कोंबडी पालन करण्यासाठी जास्त खर्च लागत नाही. त्यांना नैसर्गिकरित्या वाढवता येते. त्यांना खुराक आणि पाणी पुरवणे आवश्यक असते. टीप. गावरान कोंबडी पालन करण्यासाठी तुम्हाला शासनाच्या योजनांचा लाभ मिळू शकतो, ज्यातून तुम्हाला आर्थिक मदत मिळू शकते, अशी माहिती दिली आहे. गावरान कोंबडी पालन करून चांगले पैसे मिळू शकतात. जर आपण शंभर कोंबड्यांचे पालन केले तर त्यातून दररोज आठशे रुपये आणि महिन्याला चोवीस हजार रुपये मिळू शकतात. या व्यतिरिक्त गावरान कोंबड्यांची अंडी आणि मांस देखील चांगले उत्पन्न देऊ शकतात. उत्पन्नाचे स्रोत. अंडी. गावरान कोंबड्या दररोज अंडी देतात, ज्यामुळे रोजचा आणि मासिक उत्पन्न वाढतो. मांस. गावरान कोंबड्यांचे मांस देखील बाजारात चांगल्या किमतीला विकले जाते. पिल्ले.
गावरान कोंबड्यांची पिल्ले विकून देखील चांगला नफा मिळू शकतो. उदाहरण, जर आपण शंभर कोंबड्यांचे पालन केले तर त्यातून दररोज अंदाजे ऐंशी कोंबड्या अंडी देतील. जर एका अंड्याची किंमत दहा रुपये असेल तर ऐंशी अंड्यांपासून आठशे रुपये दररोज मिळतील. महिन्याचे गणित केले तर महिन्याचे उत्पन्न चोवीस हजार रुपये होईल. गावरान कोंबडी पाळण्यासाठी काही टिप्स. उत्तम जाती निवडा. गावरान जाती निवडणे महत्त्वाचे आहे, कारण त्या अधिक मजबूत आणि रोगप्रतिकार शक्ती असलेल्या असतात. उत्तम व्यवस्थापन. कोंबड्यांना योग्य खाद्य, पाणी आणि निवासस्थान देणे आवश्यक आहे. रोग नियंत्रण. कोंबड्यांना रोगांपासून दूर ठेवण्यासाठी योग्य उपाय करणे आवश्यक आहे. गावरान कोंबडी पालन एक चांगला व्यवसाय असू शकतो, जर आपण योग्य व्यवस्थापन आणि काळजी घेतली. जर व्हिडिओ आवडली असेल, लाईक करा मित्रांनो.